Union Public Service Commission आजवर UPSC सर्वांसाठी आकर्षणाचा भाग होता, पण आजकाल याच UPSC कडे सर्वजण संशयाने पाहू लागले आहेत. अर्थातच त्याला pujakhedkar हे प्रकरण चांगलं कारणीभूत ठरलं. pujakhedkar यांच्या नियुक्तीवरून वाद सुरू होता. या वादामुळे आणि pujakhedkar यांच्या प्रकरणामुळे UPSC अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाची प्रक्रियाच संशयाच्या भोवऱ्यात सापडली होती. या प्रकरणाची चौकशी सुरू असतानाच UPSCचे अध्यक्ष manoj soni यांनी अचानक राजीनामा दिला आणि धक्कादायक बाब म्हणजे कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच सोनी हे राजीनामा देऊन मोकळे झाले. त्यांच्या राजीनाम्याचं कनेक्शन pujakhedkar यांच्या प्रकरणाशी आता लावलं जात आहे. महाराष्ट्रात बनावट पद्धतीने नियुक्त झालेल्या pujakhedkar यांच्या कारणावरून UPSCवर देशभरातून सडकून टीका होत होती. pujakhedkar प्रकरणात दररोज बनवाबनवी समोर येत असतानाच सोनी यांनी राजीनामा दिल्याने दोन्ही घटनांचा एकमेकाशी संबंध आहे का असा प्रश्न आता केला जातोय. तर UPSC मध्ये नेमकं काय सुरू आहे? UPSC मध्ये manoj soni 5 वर्षाआधी तडकाफडका राजीनामा का दिला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आकाश आणि तुम्ही सर्व पाहतात खबरकट्टा लय भारी. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊया की manoj soni नेमके कोण आहे. तर सुरुवातीला manoj soni कोण आहे त्यांच्याबद्दल मी आधी सांगतो. manoj soni हे राज्यशास्त्र विषयाचे तज्ज्ञ मानले जातात, तसेच आंतरराष्ट्रीय संबंधात त्यांचा अभ्यास आहे. सरदार पटेल विद्यापीठात त्यांनी 1991 ते 2016 या काळात आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय शिकवला. manoj soni पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जवळचे मानले जातात. 2005 मध्ये जेव्हा ते 40 वर्षाचे होते तेव्हा नरेंद्र मोदी त्यांना वडोदरा येथील प्रसिद्ध HM विद्यापीठाचे कुलगुरू नरेंद्र मोदी यांनी त्यांना कुलगुरू म्हणून नियुक्त केले होते. अशा प्रकारे देशातील सर्वात तरुण कुलगुरू ते बनले. UPSC मध्ये काम करण्यापूर्वी सोनी हे 3 वेळा कुलगुरू राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठाचे ते 2 वेळा कुलगुरू होते. जून 2017 मध्ये सोनी यांनी आयोगाचे सदस्य म्हणून पदभार स्वीकारला, तर मे 2023 मध्ये त्यांनी UPSCचे चेअरमॅन म्हणून शपथ घेतली होती. दरम्यान manoj soni यांच्या नियुक्तीवरून वाद निर्माण झाला होता. manoj soni हे संघाच्या जवळचे आहेत आणि मोदींच्या जवळचे आहेत. या कारणामुळे त्यांच्या UPSCच्या अध्यक्षपदी झालेल्या नियुक्तीवर राहुल गांधींनी टीका केली होती. सोनी यांना UPSCचे चेअरमन बनवणं हे संविधान विरोधी असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलं होतं. सोनी हे RSSच्या जवळचे आहेत, त्यामुळे त्यांना चेअरमन करण्यात आलं. सोनी यांना अध्यक्ष केल्याने युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन आता युनियन प्रचारक संघ कमिशन बनेल अशी टीका राहुल गांधी यांनी केली होती. असो, आता वर्षभरापूर्वीच्या पदावर नियुक्त झालेल्या manoj soni यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे. त्यांच्या त्यांचा कार्यकाळ मे 2029 पर्यंत होता, पण एका वर्षातच त्यांनी हे पद सोडण्याचा निर्णय घेतला. आता 14 दिवसापूर्वी त्यांनी आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे सुपूर्द केला, पण त्यांचा राजीनामा अद्याप स्वीकारण्यात आलेला नाहीये अशी माहिती आता समोर येत आहे. सरकारने अद्याप नवीन अध्यक्षाचे नाव देखील जाहीर केलेले नाहीये. राजीनाम्याची बातमी आल्यानंतर manoj soni यांचं pujakhedkar यांच्याशी संबंधित वाद आणि आरोपाशी आपल्या राजीनाम्याचा कोणताही संबंध नाहीये असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. राजीनाम्यानंतर manoj soni आता आपला अधिक वेळ गुजरातमधील स्वामीनारायण पंथाच्या शाखेत घालवायचा आहे असं देखील त्यांनी सांगितलं. त्यांच्या राजीनामा देण्याचा टायमिंग पाहता हे कनेक्शन थेट pujakhedkar प्रकरण असं आहे की काय असंही आता विचारलं जात आहे. कारण दुर्लक्ष करता येणार नाही. manoj soni यांच्या कार्यकाळात UPSC अधिकारी निवडीशी संबंधित काही वाद देखील समोर आले होते. सोशल मीडियावर UPSC scam नावाने बोगस ias अधिकाऱ्यांची प्रकरणं देखील समोर आणली आहेत. OBC आणि आर्थिक प्रवर्गाचा फायदा घेऊन काही UPSC परीक्षेत लाभ देखील काहींनी मिळवल्याचा आरोप देखील करण्यात येत आहे. तसेच काही अधिकारी खोटं अपंगत्वाचे प्रमाणपत्र घेऊन UPSCची दिशाभूल केला असल्याचेही सांगितले जात आहे. त्यात ias trainee pujakhedkar आहेच, पण या व्यतिरिक्त ias Abhishek Singh देखील वादामध्ये सापडले आहेत. या दोघांवर OBC आणि अपंग प्रवर्गाचा गैरफायदा घेऊन निवड मिळवल्याचा आरोप आहे. अभिषेक सिंह यांनी दिव्यांग प्रवर्गातून UPSCची परीक्षा दिली आणि त्यांनी त्यासाठी काहीही केले. त्यांनी स्वतःला लोकोमोटिव्ह डिसऑर्डर म्हणजेच चालण्यास असमर्थ असल्याचं आयोगाला सांगितलं होतं, पण या आरोपांना सिंग यांनी फेटाळून लावले. पण बनावट कागदपत्र तयार करून UPSC pass केल्याचा अनेक प्रकरणांना आता मात्र तोंड फुटले आहे. अशा अनेक प्रकरणामुळे आणि विशेषतः pujakhedkar प्रकरणामुळे UPSCच्या परीक्षेवरही आता काही प्रश्न मात्र उपस्थित केले जात आहेत. त्यामध्ये UPSCने आणि त्यानंतर कॅटने शिफारस नाकारून pujakhedkar यांची नियुक्ती कशी करण्यात आली? पूजा खेडकरांनी खाजगी डॉक्टरांकडून मिळवलेले खोटे प्रमाणपत्र नेमके कोणी ग्राह्य पकडले? UPSC मध्ये खरोखरच राजकीय हस्तक्षेप चालतो काय? pujakhedkar यांच्याप्रमाणे दिल्ली एम्समध्ये मेडिकल टेस्ट न करता खाजगी किंवा इतर ठिकाणाहून अपंगत्वाचा दाखला घेणारे आणखी किती उमेदवार सेवेमध्ये रुजू आहेत? अलीकडच्या काळात ज्यांचे पालक प्रशासनाला ias, IPS वरिष्ठ पदावर आहे, अशा उमेदवारांची UPSC मधून उत्तीर्ण होण्याची संख्या अलीकडे नेमकी कशी वाढत आहे?
या अधिकाऱ्यांना UPSC मध्ये खाचाखुणा नेमक्या कशा माहिती होतात? pujakhedkar यांना मॉक इंटरव्ह्यूमध्ये साध्या साध्या प्रश्नांची उत्तरे देखील देता आली नाहीत. याच व्हिडिओ त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. मग UPSC मध्ये त्यांना 275 पैकी 182 मार्क नेमके मिळालेच कसे? खरोखरच UPSC मध्ये वशिलेबाजी चालते का? या सगळ्या प्रश्नामुळे आणि pujakhedkar सारख्या प्रकरणामुळे UPSCच्या प्रक्रियेवर आता शंका घेतली जात आहे. UPSCच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत आणि असे असतानाच UPSCच्या अध्यक्षाचा राजीनामा म्हणजे आणखी संशय निर्माण करण्याजोगा आहे. तुम्ही UPSCच्या अध्यक्षाच्या राजीनाम्याकडे कसं पाहता? तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर नेमकं काय वाटतं? काय तुमची ही मुलं UPSCची तयारी करत आहेत का? तुम्ही आम्हाला हे सगळं प्रकरण तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंटवर मात्र नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा खबरकट्टा लय भारी. मनपूर्वक धन्यवाद.